तर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या सभेमध्ये उपस्थित झालात, त्याबद्दल मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व मित्रांच्या वतीनं आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवादही देतो. खरं म्हणजे निवडणुका हे अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि या नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महायुतीचं अतिशय चांगल्या अशा प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये निर्माण झाले. आणि मला वाटतं 288 नगरपालिका आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर 288 पैकी जवळजवळ महायुतीचे 200 नगरपालिका आपण जिंकू अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून असं एक अतिशय चांगलं वातावरण या संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाले. आज सगळ्या राज्यातल्या लोकांना वाटतं की आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महायुतीच्या राहिल्या पाहिजेत अशा विचारानं लोक आज आपल्याला या ठिकाणी मदत करतात. आणि ते खरं आहे, त्याच्याशिवाय आपण खऱ्या अर्थानं विकास करू शकत नाही. जिथं दिल्लीमध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि खाली सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा ते जर सगळ्या महायुतीच्या जर असतील, निवडून जर आपण दिला तर मला वाटतं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास. आणि ही एक प्रकारची साखळी आहे, ही एक विकासाची साखळी आहे. केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा सगळ्या सरकाराच्या विचाराची माणसं निवडून देणं हे मला वाटतं काळाची गरज आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी आपल्या या सगळ्या ह्याच्यासाठी म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत आहे. आणि म्हणून मला खात्री आहे, सुरेशराव आपण एवढ्या तळमळीनं बोललात, अभयजी बोलले, आमचे प्राध्यापक पटेलने तर सगळं बॅकलॉग भरून काढलं, त्यांनी काहीच शिल्लक ठेवलं नाही.
आणि म्हणून मला खात्री आहे की उमरग्यामध्ये आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि इथले सर्व आमचे नगरसेवक निवडून आल्याशिवाय
या शहराच्या विकासासाठी ही निवडणूक आहे. या शहराचा विकास कोण करू शकेल हे ठरवण्यासाठी ही निवडणूक आहे. परंतु आता अभय भैया चालुक्य साहेबांनी सांगितलं, एक वेगळ्या ट्रॅकवर न्यायचं, गुंडगिरीच्या एखाद्या ट्रॅकवर न्यायचं, काहीतरी आशिका पारकर म्हणायचं किंवा अशा पद्धतीनं कुण्यातरी वेगळ्या ट्रॅकवर नेऊन त्याला वेगळा कलाटणी द्यायचा, असा प्रकार या शहरामध्ये चालू आहे. कशावर आपण चर्चा व्हायला पाहिजे? आपण या शहराच्या विकासावर चर्चा व्हायला पाहिजे. या शहराचा विकास कोण करू शकेल, कुठला उमेदवार करू शकेल, कुठला पक्ष करू शकेल, ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. परंतु जे काही ऐकतोय आपण, तुम्ही पाहतोय, हे खूप सर्व भूलताप आहे. या शहराच्या भल्यासाठी आज आपलं शहर म्हणजे जुन्या हायवेवरचं शहर आहे. या शहरामध्ये धाराशिवपेक्षाही या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आरोग्य सेवा तुमच्या माझ्या शहरामध्ये. कितीतरी लोक बाहेरून आपल्या शहरामध्ये येतात, त्यांना योग्य सोयी सुविधा आहेत का? या शहरामध्ये राहणाऱ्याला चांगलं पाणी उपलब्ध, शुद्ध पाणी उपलब्ध होऊ शकतं का? या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना आरोग्याची सुविधा उपलब्ध होऊ शकते का? या सर्व गोष्टीची चर्चा या निमित्ताने व्हायला पाहिजे. या शहराच्या विकासासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार हे या राज्याचे अर्थमंत्री आहेत. आणि कुठलीही योजना, एखादी योजना, चांगली योजना जर सुचवली गेली तर या दोन्ही नेत्यामध्ये दम आहे की ती योजना या शहरासाठी राबवली जाईल. मी एवढीच आपल्याला शब्द देतो की तुम्ही या महायुतीच्या भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीला जर निवडून दिला तर एक वेगळं चित्र, या शहराचं वेगळं चित्र बनवण्याची ताकद या स्टेजवरील मंडळीच्या मध्ये आहे. आणि त्यामुळं आपल्याला या महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यायचा. आता त्याचा उल्लेख केला की कसे उमेदवार आपण निवडले पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचा आमचा 4 नंबरचा उमेदवार फयाज पठाण आहे. सर्वाधिक त्रास म्हणता येणार नाही, परंतु सर्वाधिक फोन जर कुणाचे असेल तर फयाज पठाणचे आहे. कारण शहरात राहतो, गल्लीत राहतोय, कुणाचं आरोग्य असेल, कुणाचा ऍक्सिडेंट झाले, रात्री 11 म्हणून नाही 12 म्हणून नाही, फोन वाजलेलाच आहे, दाजी ऐसा ऐसा ऍक्सिडेंट होगा, उसको इसको लेके जाना है, हॉस्पिटल को लेके जाना.
आपण म्हणल्यामुळं थोडं मला बोलावं वाटलं, कारण ह्या प्रभागामध्ये आपण गेल्या 4-5 दिवसात एक अशी अफवा उठवण्यात आली, म्हणजे एक विचित्र एखाद्या महिलेला काहीतरी विलन कसं ठरवायचं पूर्णपणाने प्रयत्न झाले. मी आपले खरंच मनापासून आभार मानतो की आपण आवर्जून वेळ काढून जागी आपण करुक्षेकर साहेब सर्वच या सभेला उपस्थित झालात. एवढाच विषय आहे की आम्ही डोर टू डोर प्रचार करत होतो. एक मध्येच पत्र आलं, इथल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी सन्माननीय खासदार साहेबांना इथून काय माहिती दिली आणि त्यांनी कसं पत्र एसपींना आणि कलेक्टरांना दिलं की या प्रभागातले जे उमेदवार आहेत, इथं हसीना पारकर आहे मी ह्या वार्डाची, तुम्ही जर मला मतदान नाही केलं तर मी एकेकाला बघून घेईन. पाटील साहेब, इतकं आता आम्ही तर मी वयाचे माझे 45 वर्ष, आपण इतकं वर्ष राजकारणातला आपला सहवास आहे, आपण कधी आतापर्यंत कधी असा प्रचार एखादा उमेदवार करेल का? तर विनाकारण एखाद्या गोरगरीब कुटुंबातल्या महिलेला बदनाम करण्याचा प्रकार जो चालू होता त्या संदर्भात आम्ही आपल्या महिला आयोगाकडे त्याची तक्रार केलेली आहे. एवढंच की आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की उमेदवार ज्यावेळेस आम्ही निवडत होतो तर प्रत्येक जाती धर्मातला उमेदवार कसा आपल्याला प्रत्येक प्रभागातून देता येईल हा क्रायटेरिया करून आम्ही कोणी बघितलं नव्हतं कोण गुंड आहे का कोण श्रीमंत आहे का कोण मोठा आहे, हे गोष्टी न बघता असा उमेदवार आम्ही प्रत्येक प्रभागात शोधत होतो की जेणेकरून ज्याच्या मागे 100-200 माणसं तरी त्या प्रभागातले असतील, त्यांचा पाठिंबा त्या उमेदवाराला असेल आणि भविष्यात येणारा जर तो निवडून आला तर तो त्या प्रभागासाठी काय आणि कसं काम करेल हे क्रायटेरिया बघून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. पण यांनी आता जे चालू नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी स्वतःच्या घरात 3-3 उमेदवार घेतले पाटील साहेब, आणि यांना संधी आली होती, हेच कोर्टात गेले होते. कोर्टात गेल्यानंतर एक इलेक्शन कमिशनचं नोटिफिकेशन आलं होतं, त्याच्या विरोधात हे लोक कोर्टात गेले, पण कोर्टाने त्या इलेक्शनला ह्या 3 प्रभागाच्या इलेक्शनला स्टे दिला. स्टे दिल्याच्या नंतर एबी फॉर्म मध्ये 2 ऑप्शन दिले होते सर. तर पहिल्या ऑप्शनचा उमेदवार हा ग्राह्य धरला जाईल आणि त्याचाच अर्ज मंजूर होईल म्हणून ह्याच्या विरोधात ते कोर्टात गेले, पण कोर्टाने त्याला स्टे दिल्यामुळं त्यांना आणखी एकदा संधी आली की तुम्ही आणखी 2 नंबरचा जे बी फॉर्मवरचा उमेदवार आहे त्याला सुद्धा तुम्ही ऑप्शन उमेदवारी देऊ शकता.